जयसिंगपुरात रक्तरंजित पहाट, तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या, शहरात खळबळ. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 13 इथे एका 31 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्रानं वार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना पहाटे उघडकीस आली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं व खळबळीचं वातावरण निर्माण झालं आहे. मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट, वय 30, राहणार जयसिंगपूर असे असून त्याच्यावर अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने अनेक वार करून क्रूरपणे खून केला. ही घटना पहाटे सुमारे 4च्या सुमारास घडल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. खुनामागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे. काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती मिळत आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाक्के यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून लवकरच आरोपीचा शोध लावला जाईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान, ऐन दिवाळीच्या सणात घडलेल्या या हत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस तपासानंतर या हत्येमागील नेमकी पार्श्वभूमी स्पष्ट होणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.